हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना अंडा पोहे बनवणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक वाटी पोहे घेतलेत बघा मी. आता हे स्वच्छ नळाखाली धुवून घेते मी. धुतलेत बघा पोहे स्वच्छ, आता नळाखाली धुवून घेतलेत बघा असे. आता कांदा मिरच्या चिरून घेते मी. अंडा पोहेसाठी बघा मी काय साहित्य घेतले. 2 अंडी घेतलेत, एक कांदा चिरून घेतला, हिरव्या मिरच्या 7-8 चिरून घेतल्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक मूठ शेंगदाणे घेतले. आता गॅसवरती कढई ठेवली, चमचे तेल टाकून घेते. शेंगदाणे तळून घेते मी. झालेत बघा तळून शेंगदाणे. आता काढून घेते पोह्यांवरती. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, कढीपत्त्याची पानं, हिरव्या मिरच्या, हिंग पाव चमचा, कांदा तो पण छानपैकी असा परतून घ्यायचा. खूप छान होतं नाश्त्याचा आयटम. संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला घाई गडबडीमध्ये पटकन होतात असे छानपैकी. हळद टाकून घेते थोडे. आणि चवीनुसार मीठ. परतून घ्यायचं छानपैकी असं. आता याच्यामध्ये शेंगदाणे आणि पोहे टाकून घ्यायचे. आता याच्यात 2 अंडी फोडून टाकायचे. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं.
गॅस सिमवर करायचा. ते शिजू द्यायचं छान. झाकण ठेवते मी. 2 मिनिटानंतर बघूया. आता पोहे हलवून घ्यायचे छानपैकी असे. हे सुट्टे सुट्टे झाले असे छानपैकी असे मस्त मोकळे मोकळे. छान त्यामध्ये अंडे पण एकदम छान शिजले गेले असे. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची घ्यायचं. तुम्ही पण असे करून बघा, झटपट होणारी रेसिपी आहे. आणि जे जे माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेडी बघा आपले अंडा पोहे मोकळे मोकळे झाले बघा, सुट्टे सुट्टे एकदम छान छान असे. सर्व करून दाखवते आता. रेडी बघा आपले अंडा पोहे किती सुरेख झालेत. आता याच्यावरती ना तुम्ही बारीक शेव टाकून खाऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट आहे ना ते पण असं टाकून सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.